काहीतरी बनवलं आम्ही तुझ्यासाठी.
काय बनवलं?
एक नंबर झाले, एक नंबरचा कुसका आहेस तू. हा उमा आता चालली आहे तर कसं वाटतंय? पब्लिकला अजून कळलं नाहीये की कुठे चालली आहे ते. आता यूट्यूबमध्ये सांगितल्याप्रमाणे प्री हीट करायचं आहे, म्हणजे ह्याच्या आत जे आहे ते आधीच हीट करून ठेवायचं आहे. होतं की तू अँड्रॉइड का वापरतोयस, आयफोन घे ना. त्यावेळेला अँड्रॉइडवाला म्हणतो की कुठे तो आयफोन वापरणार, सगळं त्यात विकत घ्यायला लागतं. कोण म्हणालं तुम्हाला? हॅलो व्हॉट्सअप, कसे आहात सगळे? आज खूप स्पेशल दिवस आहे कारण उमा निघाली आहे उद्यापासून शूटिंगला तिच्या एका खास प्रोजेक्टसाठी. तो प्रोजेक्ट काय आहे, कसा आहे ते तुम्हाला डायरेक्ट समोरासमोर दिसेल, आम्हाला सांगायचीही गरज नाही. इतक्या मोठ्या चॅनलवरती ती आता शूट करायला चाललेली आहे आणि तुम्हाला ते लवकरच कळेल. पण ती उद्या चालली आहे काही आठवड्यांसाठी आणि काही आठवडे ती आपल्यापासून दूर असणार आहे. वाईट तर वाटतंय, आम्हाला पण सगळ्यांना वाटतंय, पण तिच्यासाठी आम्ही आता केक बनवतोय आणि आता मायक्रोवेव्ह आम्ही नवीनच घेतल्यामुळे आम्हाला त्यातली सेटिंग काही माहीत नाही आहे. आणि आता ती कशी करायची किंवा केकसाठी कोणता मेनू आहे, फंक्शन आहे, किती डिग्री ठेवायचं आहे, आम्हाला काहीच माहिती नाही आहे. आणि आम्ही यूट्यूबवरती बघून बघून आता सगळं करतोय. आता केक कडक कडक होईल की सॉफ्ट छान होईल ते आता आपण बघूयात. पण त्याआधी मी तुम्हाला सांगेन, नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मोठे व्हिडिओ आपले चालत नाही, त्यामुळे पहिले प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त स्प्रेड होऊ दे त्यांना. आणि हा आहे आपला धनंजय, त्याची सध्या झोपायची वेळ आहे, तो मस्तपैकी झोपतोय आणि तो उठत नाही, काही केलं उठत नाही. तर चला आपण केक बनवायला घेऊयात मस्तपैकी आणि विचारूयात आईला की आता काय करायचं, कारण आपल्याला काहीच माहिती नाहीये. आणि आपले धनटूल शेठ उठलेले आहेत, the great Dhananjay. हात मिळवून आपण तुमचं स्वागत करूयात आपल्या चॅनलवरती. एक नंबर झाले, एक नंबरचा कुसका आहेस तू. तुझ्या जागी कुत्रा असताना आता किती प्रेम दिलं असतं रे त्यांनी आम्हाला. तू काय, तुला माज कसलाय पण इतका इतका माज कसलाय, हां इतका माज कसलाय, इतकं तुला आम्ही प्रेम देतो, हां इतका माज कसला आहे हो.
दो
हां बरोबर, आईने हाक मारल्यावरती माझ्याशी काय वैर आहे कळत नाहीये. तुला मी त्रास देतो का बघ? अरे काय व्हॅल्युलेस आहे मी का?
भूक लागली.
पण तुला कसलं टेन्शन आहे का आई तुझ्या आयुष्यात?
<laughs> टेन्शन नाही, बायकांचं असंच असतं.
हो का? मग उमा उमा आता चालली आहे तर कसं वाटतंय? पब्लिकला अजून कळलं नाहीये की कुठे चालली आहे ते.
हां, तिच्यासाठीच बनवते, कारण तिला कसं हे सगळं आवडतं. तुला पण आवडतं, पण तू सगळं घेऊन जायचं डब्यांच्यात, बॅगांच्यात, परत घेऊन यायचं. तुला खायची आवड नाही आहे, हॉटेलचं खायला आवडतं तुला.
हां हां बरोबर.
सोहन कोणाकडे असेल त्याने आम्हाला सांगितलं तरी चालेल की काकू असं नाही, ते कन्व्हेक्शनवर ठेवा किंवा किती मिनटं ठेवा, किती डिग्री सेल्सिअस, किती वेळ, हे सांगितलं तरी आम्हाला काही वाईट वाटणार नाही किंवा राग येणार नाही.
हे आईने आता क्रीम जे काही आहे प्रीमिक्स मिक्स करून वगैरे बॅटर तयार केलेलं आहे आणि ते आता टाकती आई त्यामध्ये.
बॅटर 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 तयार.
आई, हे तू प्रीमिक्स वापरलंयस की कसं काय?
प्रीमिक्स वापरले, व्हॅनिला प्रीमिक्स.
व्हॅनिला फ्लेवर आहे का हे? ओके.
तुला आवडतं ना.
नाही ते सगळं ठीक आहे, पण बनवायचं आहे कसं? बनवता तर येत नाही.
बघू आता, माझा दगड व्हायचा मेसूर.
लास्ट टाइम आम्ही केलं होतं तेव्हा मैसूर पाक तयार झाला होता त्याचा आणि सगळ्याचं वाट लागली होती प्रॉपर.
पप्पा हसत होते मग.
हां
ते चांगलं बनवतात ना नेहमी.
हम्म.
हम्म.
आई बाप्पा तुझ्यापेक्षा चांगले कुक आहेत.
हो हो, कारण त्याचं कॉन्सन्ट्रेट काही कंपनी आणि कधीतरी गॅसजवळ येतात ना, मी कशी कायम.
हा हा म्हणून चांगलं करतात, पण तू रोज रोज सगळं करतेस त्यामुळे.
हां हां, त्यामुळे जरा फ्लॉप होतो कार्यक्रम.
हा म्हणजे असं नवीन कार्यक्रमच, पण आमच्या आईच्या हातचं कालवण एक नंबर.
एवढीच.
हा वा, कमाल बॅटर झालेला आहे. आता यूट्यूबमध्ये सांगितल्याप्रमाणे प्री हीट करायचं आहे, म्हणजे ह्याच्या आत जे आहे ते आधीच हीट करून ठेवायचं आहे. आता प्री हीट करायचं आहे. आणि किती डिग्रीवरती करतेस तू ते?
दहा दहा मिनटं बघ.
दहा मिनिटासाठी तू प्री हीट करणार आहेस आता त्याला.
धडधड तर होतेच.
प्री हीट होऊ देत ना, मग नंतर ठेव ना.
तर
<laughs> असं काय करतेस?
हे बघ, हे चिन्ह, हे मायक्रोवेव्ह आहे, कन्व्हेक्शन पाहिजे बास.
इथे कन्व्हेक्शनचं पाहिजे ना, मग आता असं होत नाही आहे ना, मग परत बंद करायला लागेल.
नाही,
त्यानंतर आता कन्व्हेक्शन प्रेस करायला लागेल. अरे पूर्णच बंद कर तिकडनं. हां आता चालू कर.
थांब, आला आला आला, हे हे पाहिजे.
थांब, आता कन्व्हेक्शन झालं ना, हे कन्व्हेक्शनच आहे ना.
हम्म, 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 हम्म.
आता किती डिग्रीवरती पाहिजे ते?
दहा मिनटं, एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस, पण दहा मिनटावर प्रीवेट करायचं आहे. दहा मिनटं बास.
दहा मिनटं. आता
स्टार्ट.
स्टार्ट.
स्टार्ट, बस.
म्हणजे मगाशी ह्याच्यावर नव्हता का?
नाही, ते ह्याच्यावर मायक्रोवेव्ह होतं, बटर झालं असतं त्याचं नानखटाई झाली असतं.
बरं आता ही जी तयारी आहे ही सगळी उमाची आहे. आणि एवढंच नाही, हे बघा ह्या चकल्या, हे वेफर्स, हे चॉकलेट्स आणि आता केक बनतोय, हे सगळं उमासाठी आहे सगळं. हे चकल्या तर मी अर्ध्या संपवल्या कालच.
अरे ह्याच्यात वजन गाडीवर जाम होईल संकेत.
आणि हे बघा कलिंगड सुद्धा उमाला, का तर ती उमा जिथे स्टे करणार आहे तिथे ती छान फ्रीजमध्ये कापून वगैरे ठेवेल आणि एन्जॉय करेल. आणि एक नाही दोन दोन आणलेत पप्पांनी. आता आईने शस्त्र घातलेलं आहे हातामध्ये. वाह मस्त. ओ आई हे बंद करून तू काढायला हवं होतंस ग. <clears throat>
थांब, काढू
हम्म ठेव आता. गणपती बाप्पा मोरया, प्लीज नीट होऊ देत केक.
दहा मिनटं लावायची.
आता किती मिनटं करते सेट?
ये आता दहा मिनटं लावायची, कशी लावायची?
आई तू डिग्री सेट करतीयस ती.
हा,
हां
मग आता
थांब, आता हे टायमिंग आहे ना,
हां, हा मग परत हे आलं, ही माय
दहा मिनटं ना. बंद कर बंद कर पटकन, लगेच बंद कर, वरून बंद कर, वरून बंद कर.
मायक्रो आला.
हां आता चालू कर.
हां.
केवढं ते प्रेम आई, बाहेरूनच द्यायचं ना एकशे ऐंशी डिग्रीवरती ना. हां हां डायरेक्ट बंद करायचं आहे अशा वेळेला.
आता दे राहत.
दहा मिनटं ना,
नाही, पंचवीस मिनटं लागतात केक व्हायला.
मग पंचवीस अडतीसवरती गेलीस तू आता. आई पंचवीस. हां जा पुढे, जा पुढे, जा पुढे थोडंसं आधी.
बस.
हां बस चोवीस, बस चोवीस बस. आई तो करपलेला नको, कच्चा परवडेल.
स्टार्ट.
स्टार्ट कर चल. हां फिरू देत त्याला मस्तपैकी. शाबास, छान हो रे बाळा. व्लॉग सुरू केल्यावरती किमान पब्लिकला हाय तरी बोल रे. अय धनंजय, हम्म? ए धन्या, धन्या, तो घंटा कोणाचा ऐकत नाही. हा अशीच एक अशीच एक छान इन्फॉर्मेशन द्यायची आहे तुम्हाला की आता मी हे कॅमेऱ्यामधून शूट करतोय आणि वन झिरो एट झिरो पीवरतीच आहे. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन, जर तुम्हाला प्रॉपर कॉन्टेंट रील करायचे असतील किंवा वेबसिरीज करायची असेल जी आपली लवकरच सुरू होईल, तसं जर का करायचं असेल ना तरच तुम्ही कॅमेऱ्यामध्ये इन्व्हेस्ट करा. अदरवाईज जर तुम्हाला फक्त असे डेली व्लॉग वगैरे करायचे असतील, मी आता लवकरच व्लॉग वगैरे करणं बंद करून छान एपिसोड्स वगैरे आपले येतील मोठे मोठे एका सिरीजचे. पण जर तुम्हाला फक्त व्लॉग करायचा असेल तर प्लीज कॅमेऱ्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका, अजिबात करू नका. एक छान ऐंशी हजारपर्यंत वगैरे आयफोन फिफ्टीन वगैरे घ्या, तो तुम्हाला सगळ्याच गोष्टीत मदत करेल. एडिटिंगपासून सगळ्याच गोष्टी त्यावरती होतील. माझे व्ही एन सी ट्युटोरियल आहेतच, त्यामुळे प्लीज आयफोनवरती इन्व्हेस्ट करू नका. प्लीज I sorry <laughs> कॅमेऱ्यावरती इन्व्हेस्ट करू नका, आयफोन वगैरे घ्या जर का फक्त व्लॉग करायचं असतील तर. एकाने कमेंटमध्ये प्रश्न विचारला होता की तुम्ही आयफोन आयफोन करता, तुमच्याकडे सगळं ॲपलचंच आहे. तर ही जी अफवा आहे गेले कित्येक वर्षापासूनची की आयफोनचे सगळे ॲप्लिकेशन्स जे आहेत ते विकत घ्यावे लागतात. जेव्हा कुठे डिस्कशनसुद्धा होतं की तू अँड्रॉइड का वापरतोयस, आयफोन घे ना, त्यावेळेला अँड्रॉइडवाला म्हणतो की कुठे तो आयफोन वापरणार, सगळं त्यात विकत घ्यायला लागतं. कोण म्हणालं तुम्हाला? असं काहीच नाही आहे. तुम्हाला माहिती आहे का, एका वृत्तानुसार अमेरिकेमध्ये जेव्हा आपले पेरेंट्स जे आहेत ते म्हातारे होतात, त्यांना जेव्हा असं एकदम सिम्पल गोष्टी करायला आवडतात, कटकट नाही आवडत, किचकिच नाही आवडत, त्यावेळेला आहे ना मुद्दाम तिकडची जी मुलं असतात ना, जे पाल्य असतं त्यांचं, ते त्यांना मुद्दाम आयफोन घेऊन देतं. कारण आयफोन इतकं युजर फ्रेंडली आहे, इतकं सोपं आहे वापरायला आणि आयफोन सगळ्यात सिक्युअर आहे. त्यामुळे तुम्हाला कधी आयफोन हॅक झाला वगैरे असं ऐकायला येणार नाही. आणि आयफोनमधले जे ॲप्लिकेशन्स आहेत ते अजिबात पेड नाही आहेत. हां, काही गेम्स, काही मोठे मोठे ॲप्लिकेशन्स, लुमाफ्युजन वगैरे जे आहेत ते तीन तीन हजाराला वगैरे असे आहेत, पण व्हॉट्सॲप, फेसबुक वगैरे हे जे काही सगळं आहे ते सगळं सगळंच्या सगळं फ्री आहे, कळलं? त्यामुळे अजिबात तुम्ही असं मनात आणू नका की आयफोनवरती सगळं हे वगैरे. त्यामुळे माझं असं तुम्हाला सजेशन राहील की जेव्हा तुम्ही तीस हजाराचा चाळीस हजाराचा अँड्रॉइड घेताना त्यापेक्षा त्यात एक दहा पंधरा हजार रुपये एक्स्ट्रा टाका आणि चार पाच वर्षांसाठी मस्तपैकी आयफोन घ्या. कारण मी लिटरली तुम्हाला दाखवतो ना, आता मी नंतर दाखवेन तुम्हाला, आता आईने बॉक्स कुठेतरी ठेवलेत. मी दोन हजार जवळजवळ दोन हजार तेरापासून आयफोनच वापरतोय. गेली दहा बारा वर्ष मी आयफोनच वापरतोय, दहा अकरा वर्ष मी आयफोन वापरतोय. आयफोन टू जीपासून सुरुवात केली होती, आता मी लेटेस्ट आयफोनवरती आलेलो आहे.
ते आहे बघ.
सो आहेत ना, हा सुद्धा. तर प्लीज तुम्ही जर का आयफोन वापरत नसाल आणि तुम्हाला वापरायची इच्छा असेल तर ह्या भीतीमुळे अजिबात असं टाळू नका. ओके, सो आता पंचवीस मिनटं लावलेली आहेत आपण केकसाठी आणि वाजलेले आहेत दोन. उमासुद्धा येईल तीन वाजता, तिचा देखील आपण बाईट वगैरे घेऊयात आणि विचारूयात तिला, तिला कसं वाटतंय ते, आणि तिला केक दाखवूयात, तिची रिॲक्शन बघूयात. सो व्हिडिओपर्यंत जरा थांबा, जाऊ नका कुठे आणि पुढे पुढे नका करू. तर बघूयात आता काय असेल तिची रिॲक्शन आणि आपण आता केक कसा होतोय तेही बघूयात, कारण पंचवीस मिनिटाचा टायमर लावलाय आपण. मिळणार मिळणार तुला पण मिळणार, डोंट वरी. आता आम्ही दोघेही त्या स्टेजला आलोत की आम्ही आता काय करू, फुगलेला आहे तर काढू, बंद करू की कसं करू. आणि आम्ही दोघेही खूप शॉक्ड आहोत. आई आपण बघूया का काढून त्याला?
जरा उघडून बघू.
हां थांब थांब आधी बंद कर आई, बंद कर आई आधी.
फॅन लागला
आणि तुम्ही बघू शकता की केक झालेला आहे मस्तपैकी आणि आमचा प्लॅन सक्सेसफुल झालाय. कॉंग्रॅच्युलेशन्स आई.
तुझ्यामुळं.
माझ्यामुळे कसलं सगळे क्रेडिट काय मला देतेस.
मग काय.
<laughs> आता वेळ झाली आहे केक काढायची. ओ वाव, नाईस, किती कमाल केक. आणि मी तुम्हाला स्मेल सांगू नाही शकत किती सुंदर येतोय ते. आणि या स्मेल वरती कोणीतरी आलंय. आ काय रे, आणि खास गुड न्यूज आहे, काहीतरी बनवलं आम्ही तुझ्यासाठी, काहीतरी बनवलंय छान.
काय काय बनवलं? काय बनवलं?
स्मेल नाही येत आहे तुला कमाल असा.
मला सर्दी झाली आहे.
ओ
अरे
पब्लिक खुश आहे तुझ्यावरती. मी सुरुवातीला सांगितलं तुला काहीतरी मिळालंय छान.
आपण सरप्राईज ठेवूयात ते.
येस, केक बनवलाय तुझ्यासाठी
वा, तुम्ही दोघांनी मिळून, क्या बात.
दोघांनी मिळून. कसा वाटतो मग?
सुंदर, टेस्टी, फ्लफी.
हो, पण तो अर्धा तर तू आत्ताच संपवलास, मग तू घेऊन काय जाणार आहेस तुझ्या स्पेशल ठिकाणी जिथे तू आता जाणार आहेस?
असं ना तसं तो माझ्याच पोटात जाणार आहे. तर तो आत्ता पोटात गेला काय नंतर गेला?
कशी आहेस ग तू? आ जाता आता सबस्क्रायबरना सबस्क्राईब करायला सांगून जा,
प्लीज सबस्क्राईब करा, अजून छान छान व्हिडिओज येणार आहेत.
तुझ्या चॅनलला पण करायला सांग.
हां, माझ्या चॅनलला पण करा.
पंधरा हजार झाले त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन्स तुला.
ये thank you. माझ्या चॅनलचं नाव आहे उमा अविनाश आणि जे सरप्राईज आहे ते आम्ही लवकरच सांगू तुमच्या सगळ्यांना, तुमच्या सगळ्या सगळ्यांसोबत आम्ही शेअर करू. असंच आशीर्वाद, प्रेम करत राहा, तुमचा आशीर्वाद असू द्या आणि सबस्क्राईब करा.
प्रेम करत राहा.
Thank you.